भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये दोघांच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू झाल्या. या मनोमिलनाच्या चर्चेवरती प्रथमच रामराजेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मनोमिलन हे एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल, राजकारण करायचं असेल तर विचार करावा लागेल. वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाहीतर हे मनोमिलन होणार नाही, अशी प्रतिक्रिया देऊन रामराजे यांनी मनोमिलनाचा चेंडू आता रणजित नाईक निंबाळकरांकडे ढकललाय. त्यामुळे रणजित नाईक निंबाळकर यावरती काय बोलतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
कारखाना महत्वाचा आहे का हा प्रश्न?
ते झालं. दुसरा प्रश्न आहे, तालुक्यामध्ये चर्चा आहे मनोमिलनाची.
कारखान्याचा विषय संपला आता.
मनोमिलन दोन मनांचं होतं, दुसऱ्या मनाला आधी विचारा. त्यांचं आणि माझं मनोमिलन व्हायला
एकतर्फी प्रेम नको.
एकतर्फी नको. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल. सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल.